तो जय सेवालाल फ्रेंड्स, तो हम निकळे अब जालनान, आपणो जेल भरो आंदोलन करता। तो हमारा गँग आवगो जेवढ्या काई माई बेटे आपणे बापूने ना, बापूर व्हिडिओ देखे जणू तम लारे व्हिडिओ माई। आपणो अपंग माटीच 4 दन, 4 दन हेगे लगातार जारो जे माटीन। तो आज बी आरो छु। आपणो बापू बेटो जेवढी। बोल बापू।
जय गोर, जय सेवालाल। ई हमार तांडेरो नायक बळीराम भाऊ, ई पण आज हमेन सपोर्ट करन जे हमार टीम छ तरुण ते से आरेच, हम बी आरेचा, तम बी आओ। आणि विजय भ्यान जतरा आपण सपोर्ट करताय, वतरा सपोर्ट करा। जय गोर, जय सेवालाल।
जय सेवालाल।
एकच मिशन।
ST आरक्षण।
एकच मिशन।
ST आरक्षण।
भगवान राव आवगो देखला अब। अमोल सेठ हमारो। अमोल, तू कोण रो? हाँ, बापू आरो छ। तो ये देख, हमारा रिक्शा भरागो देखला अब। हाँ, दार साहब। तो चालो, जालना मत भेटा। तो घनसंगी मा आवगो देखलो फ्रेंड्स, यात। तो पेट्रोल घालणो चालू देखलो हमारे ये साइड न। पेट्रोल पंप पावगे छा।
चालो रे सद्गुरु सेवालाल महाराज।
बापूर चार चक्र देख हमारी।
पाणी पेट्रोल रे, 10 दन, 10 दन हेगे।
हाँ।
आज तरी वन वर्षामध्ये कोण चालो जरा, जत्रा जास्तीत जास्त आता है, वतरा जास्त आओ।
ठीक छ। चालो।
सपोर्ट करो। चालो।
जय सेवालाल। जय सेवालाल। हाँ, ये छिजार उठो बेटा देखला। ठीक छ ना, वातावरण घणो खराब हेरो देखलो भाई वो। जबरदस्त पाणी भी पड़रो जा थोड़ा थोड़ा, ये देखी पाणी दिखा रहा हूँ तमेन, तरी पाणी पड़रो। तो चालो। भाई वो देखलो, पाणी पड़े लोगो जरा, पाणी जबरदस्त चालू चालू को देख ले, देखी जोरदार पाणी चालू भारत, जबरदस्त पाणी चालू।
से मंत्रीगण आपण आता आमेले छ, तो तमेन मार विनंती री है, जे भी तम वरा पर थांबेलो तो भिया, 9 दन वेगे छ आज। 9 दन ते एके जागे पर, एके गादी पर, एके जागे पर बेसन छ, पण तम कमीत कमी घंटा 1.5 घंटा जर बेसते न या, तो घण दुखेर वात छ मार सोबती हो। घण दुखेर वात छ, तम हेटे बेस जाओ। तमेन हात जोडे विनंती छ मार, हेटे बेस जाओ, जार जे रस्ता पर उभे छो, तमेन विनंती छ, सेवन बेस जाओ। एवढी साइड जे छो, वोनून भी विनंती छ तम।
विजय भाऊ तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
वेगी ती आणि ओर बादे माई उपमुख्यमंत्री साहेबेरे संदेश को आपणो सलाईन चढाय ते।
सांभळो, भ्या जे आपणे सारू आमरण उपोषण कररो छ, भ्यारो संदेश छ, भ्यार संदेशे पर पूरो आपणो जे नियोजन छ वो चालू छ भ्या। तमार तळमळ निश्चित आपणे ताणे आरी छ, रस्ता रोको, नाक दाबे साई मुंडो वघाडेनी, हाई तमेन हमेन भी कळरो छ, परंतु जर सरकार आपण आता आळो छ, आती आयर बादे भ्यारो जे भी संदेश आहे, वो संदेशेनी समाज एक मिनिटे माई पूरो एक्सेप्ट करता है, पूरो जाम करे, असो भ्यारो संदेश। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। दुसर बात आहे।
करे छेनी। स्टेज पर गर्दी सुद्धा कमी करो। से हेट चालो, से हेट चालो। प्लीज विनंती छ, से हेट उतरो। मंत्री महोदय फक्त उचाय, बाकी कोई कोनी आवा। मंत्री महोदय फक्त उचाय, बाकी कोई कोनी आवा। बाकी कोई कोनी आवा। मंत्री महोदय फक्त उचाय, बाकी कोई कोनी आवा। सेना विनंती छ, बाकी कोई उचो कोनी आवा। सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, फक्त मंत्री महोदय वर येतील, बाकीचे खाली थांबा. नाहीतर एनर्जी ड्रिंक लाव कोईतरी एखादा जणा जातानी.
मोबाईल.
Government ambulance.
ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर.
कृपया स्टेज पर हेट व्हायचं. न्याय हक्केर लढाई, ई न्याय हक्केती पोचा सारू शब्द देतानी जारे छ, वोनूर समाजे वती धन्यवाद. कृपया रस्ता करन दो, रस्ता करतानी द्यायचं व्यवस्थित शिस्त पद्धतीती. आणि बांधवेन विनंती छ, कृपया ऊपर गर्दी मत करो.
जय सेवा।
छावा लभान क्रांतीवीर सेना याचे प्रदेशाध्यक्ष मायाराम जतारसिंग नवले यांच्या वतीने विजय भाऊ चव्हाण यांनी आयोजित केलेल्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय सेवालाल, जय गोर बंजारा. ही लढाई आता संपी कोनी गोर भाईयो. अशी लढाई सारू तमेन कायम तयार रेणू लागिये. सरकार केच आपण सांभाळी दे, सरकार पुतळी आपण छोडेवाळ कोनी.
तो उपोषण सोडायमा आवगो देखला अब। हम निकळे देखला अब। संजू भाऊ भी आयो तो, और बाद पंकजा ताई भी आई थी। भरपूर गर्दी हेती देखला आता। चलो, आगे ब्लॉग देखते रहो। तो आपण बामण बी आमेले देखले उडी, लाईनमॅन साहेब आये जोडी, और बादे माई का ओदनी बी आमेल ते आपणो प्रदीप सेठ। तो ये देख अब मोर्चा गिर्चा हेगोच, अब कसो वाटरो?
एकदम मस्त वाटरो।
हा, तो चालो अब घरे निकळा, अब तावडो ही घणो भरपूर जरा। तो जय सेवालाल। देख हमार रिक्षा आता उभो देखला अब। चहा पियन घ्यायचं काय कोडी।
उधर बापू बेटो हमारो मोबाईल में बोलतो। तो आंबडे सामेन जाया देखला अब। सब निकळा देखला अब तांडे सामान आपण चे आगे आलेले देखला अब। तो निकळा जात आंबड चोपलीच देख कुठे लागते। तो चालो अब, एक हमारे एक चिक्या को देखलं, तो चिक्यान लान लगे घरे निकळा जात। तो चालो ब्लॉग देखते रहो। तो घनसांगी नाव कसं देखलं फ्रेंड्स, तो हमार जमाईन घण निंदारी देखलं जरा। तो जस्ट आपण जालना ती घर आवगे देखलं। तो आरक्षणेर विषयमा आपण तीन मागणी पूर्ण करे अब एक मिनार म्हणून टार्गेट दिनेच। मिनार बादेम कळे आपण काई छ काई नाही जकोण। तो आजेर ब्लॉग कसो वाटो जकोण कमेंट करो। आणि आपणे यूट्यूब चॅनल कोई नवीन हणू तो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करो। तो आपणो यूट्यूब चॅनल छ vilasrathodjalna करतानी आणि फेसबुक के भी कोई हणू तो भी फेसबुक पे फॉलो करो। तो जय सेवालाल फ्रेंड्स।